हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्याचा सतरावा हप्ता आणि आता अठरावा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची आतुरता, उत्सुकता आणि उत्कंठा महाराष्ट्रातील सर्वच पात्र बहिणींना लागलेली होती. तरीही दोन महिने संपले तरीही सरकारने तुमच्या अकाउंटला पैसे क्रेडिट केलेले नाही आहेत. तर आता जानेवारीच्या फर्स्ट आठवड्यामध्ये म्हणजे पहिल्या वीक वीकेंडमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये पैसे वितरित होणार का याबद्दल सर्वांचे लक्ष लागलेले आहेत. आणि आज लाडक्या बहिणींनो ई केवायसीचा शेवटचा दिवस आहे, शेवटचा दिवस आहे. ज्या बहिणींची ई केवायसी रखडलेली आहे त्यांनी लवकरात लवकर आज बाराच्या आत, संध्याकाळी बाराच्या आत ई केवायसी करून घ्या, अन्यथा तुमचा लाभ बंद होणार आहे. मग आता सरकार तुम्हाला किती पैसे पाठवू शकतं? तीन हजार रुपये पाठवू शकतं, कारण की दोन महिने ते संपले आहे आणि आता हा जानेवारीचा उद्यापासूनचा चालू होणारा तिसरा हप्ता असणार आहे. तर खरंच सरकार एका वेळेस तुम्हाला साडेचार हजार रुपये देऊ शकतं का? तर याचं उत्तर आहे नाही. आणि डिसेंबर महिन्यामध्ये असं कोणतं कारण ठरलं की ज्याच्यामुळे लाडक्या बहिणींनो आपल्याला पैसे देण्यात आलेले नाही? असं कोणतंच ठोस कारण नाही आहे की तुम्हाला पैसे भेटलेले. मग सरकार का बरं लांबणीवर टाकत आहे, सरकार का बरं पैसे देत नाही आहे? तर याचं सर्वात महत्त्वाचं उत्तर आहे लाडक्या बहिणींनो की सरकारने पैसा, लाडकी बहीण योजनेचा पैसा हा निवडणुकीसाठी वापरलेला आहे आणि निवडणुकीसाठी वापरल्यानंतर प्रत्येक योजनेचा पैसा, निराधार योजना आहे, नमो शेतकरी योजना आहे त्याबद्दल आणि सोबतच आपली लाडकी बहीण योजना, सर्वच योजनांचा पैसा निवडणुकीमध्ये टाकलेला आहे आणि सर्वात मोठा घोटाळा महाराष्ट्रामध्ये करून आणलेला आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो तुमच्या अकाउंटला अजूनही पैसे क्रेडिट झालेले नाहीये. मग आता तुम्हाला खरंच वाटतं का साडेचार हजार रुपये सरकार देणार आहे किंवा तीन हजार रुपये सरकार देणार आहे? तर याचं उत्तर सुद्धा काय आहे, नाही म्हणजे नाही, बरोबर. लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला सगळेच पैसे मिळावे, सगळेच हप्ते मिळावे, तर तुम्ही या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा आणि शेवटपर्यंत व्हिडिओला नक्की बघा, कारण की या व्हिडिओमध्ये इतकं काही दाखवणार आहे, इतकं काही तुम्हाला सांगणार आहे, ते सगळं प्रूफ सहित. आणि बघा लाडक्या बहिणींनो, आपली जी आचारसंहिता आहे म्हणजे कोड ऑफ कंडक्ट आहे सोळा जानेवारीला संपणार आहे, सोळा जानेवारीला. आणि त्याच्यानंतर सतरा, अठरा, एकोणीस, वीस ही दिवस आहेत, तर अठरा पर्यंत तर संडेच आहे. या कालावधीमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे क्रेडिट होणार म्हणजे होणार, कधी? एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस मध्ये. पण लाडक्या बहिणींनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा इथे काय असतील की आता ई केवायसी तुम्हाला अनिवार्य करतं का? कारण आजची लास्ट डेट आहे एकतीस डिसेंबर आणि एकतीस डिसेंबर नंतर राहिलीच किती आता पंधरा दिवस, सोळा दिवस आचारसंहिता आहे. तर मला वाटत नाही की तुम्हाला पहिल्या आठवड्यात सुद्धा पैसे वितरित होतील आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये सुद्धा पैसे वितरित होतील, कारण आता सरकार काय करणार, या पंधरा दिवसांमध्ये तुमची जी ई केवायसी झालेली आहे त्याचे निकष बघतील आणि त्याच्यानंतरच तुमच्या अकाउंटला काय करतील, पैसे वितरण करणार.
कारण अनेक लाखो बहिणी अनेक लाखो बहिणी आता अपात्र होणार म्हणजे होणार, असं मीच म्हणत नाही आहेत, असे आता सगळेच म्हणत आहे. जे लोकसत्ता कधीच चुकीच्या न्यूज छापत नाहीत त्या न्यूज पेपरने सुद्धा नंबर दिलेला आहे की एवढ्या बहिणी डायरेक्टली अपात्र ठरू शकतात. आणि मी हे आज नाही, बावन्न लाखाचा जो व्हिडिओ बनवलेला होता लाडक्या बहिणींनो की अपात्र ठरणार आहे, तोच व्हिडिओ तुम्हाला जर बघायचा असेल तर इथून एक महिन्याच्या अगोदर तो व्हिडिओ बघा आणि तेच होणार आहे. ऑलमोस्ट पन्नास लाखापेक्षा जास्त बहिणी अपात्र ठरणार आहे. बघा, साम टीव्हीची न्यूज आहे, असेच अनेक वृत्तपत्रांमध्ये न्यूज आहेत. ई केवायसी ची मुदत संपली, पंचेचाळीस लाख लाडक्या बहिणी अपात्र होणार आहे, कारण यांचे तर फॉर्म भरलेच नाही आणि ज्यांनी फॉर्म भरले आहे ते निकषामध्ये बसत नसेल तर डायरेक्टली काय येईल, तुम्ही सुद्धा अपात्र होऊ शकता. लाडकी बहीण योजनेत ई केवायसी करण्याची आजची शेवटची तारीख आहे. अजूनही पंचेचाळीस लाखांनी महिलांनी ई केवायसी केलेली नाही, त्यामुळे लाभ बंद होण्याची शक्यता आहे. आणि एका दिवशी दहाच लाख भरतं, बरोबर, त्यापेक्षा जास्त फॉर्म भरू शकत नाही, फक्त दहा लाख, उरले पस्तीस लाख. आणि ज्या बहिणींनी ई केवायसी केलेली आहे आणि त्यांच्यापैकी सुद्धा काही बहिणी अपात्र ठरतील. म्हणजे जर तुम्ही बघायला गेला लाडक्या बहिणींनो तर हंड्रेड पर्सेंट सांगतो तुम्हाला बावन्न लाखापेक्षा जास्त बहिणी अपात्र ठरणार आहे. आणि जर तुम्ही आता हातावर हात देऊन जर बसला, तुम्ही जर आवाज उठवला नाही तर हंड्रेड पर्सेंट तुमचंही नाव त्या यादीमध्ये असू शकतं, लक्षात घ्या. कारण इथे तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा काय घेतलेला आहे, आधार कार्ड घेतलेला आहे आणि जेव्हा या दोघांचा आधार कार्ड घेतलाय तर तुमच्या कुटुंबाचं income, overall income, family income त्या ठिकाणी दिसणार आहे. म्हणूनच तुमचा लाभ बंद होण्याची आता दाट शक्यता उरलेली आहे. आता तुम्ही विचार करा, जर एखादी योजना आणल्यानंतर सरकार दोन दोन महिने लाभ देत नाही आहे, याचा अर्थ असा होतो की सरकार कुठेतरी भ्रष्टाचार करत आहे, कारण या योजनेसाठी निधी ऑलरेडी मंजूर झालेला आहे आणि निधी मंजूर होताना तरी सुद्धा तुमच्या अकाउंटला पैसे जमा होत नाही आहेत. म्हणजे या योजनेचा पैसा दुसरीकडे वापरण्यात आला आहे का, याचं स्पष्टीकरण महाराष्ट्रातील सर्वच बहिणी मागत आहे. ही समजा तुम्हाला काय म्हणायचं, तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. पंचेचाळीस लाखां महिलांचा लाभ बंद होणार, होणार म्हणजे होणार लाडक्या बहिणींनो. बघा, लोकसत्ताची सुद्धा न्यूज आहे, लाडक्या बहिणींना ई केवायसी ची मुदतवाढ नाही, पंचेचाळीस लाख बहिणी वंचित राहणार. एकतीस डिसेंबर पर्यंतच आपल्याला ती, म्हणजे आजपर्यंतच ही सर्वात मोठी अपडेट होती की आजच आपल्याला ई केवायसी करायची होती. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेतील ई केवायसी ला मुदतवाढ देण्यात आल्यानंतरही एकतीस डिसेंबर पर्यंत मोठ्या प्रमाणावर महिलांनी ई केवायसी पूर्ण केलेली नाही. दोन कोटी पस्तीस लाख लाभार्थ्यांपैकी सुमारे एक कोटी पंच्याऐंशी लाख लाभार्थींनीच ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली आहे. अद्यापही पंचेचाळीस लाख महिलांनी अनेक अडचणींमुळे ई केवायसी पूर्ण करण्यात आलेली नाही आहे.
काही बहिणींकडे पती वडील आहेत पण ते बेपत्ता आहेत, मग अशा बहिणींनी काय करावं, डॉक्युमेंट्स कोणाचे जोडावे? ज्या बहिणींना ओ टी पी जात नाहीये त्यांनी काय करावं, ज्या बहिणींना पात्र यादीमध्ये नाव येत नाही त्यांनी काय करावं, ज्या बहिणींची जे अंगणवाडी सेविका आहेत डॉक्युमेंट घेत नाहीयेत त्या बहिणींनी काय करावं, हा सर्वात मोठा प्रश्न उपस्थित राहिलेला आहे. आणि याबद्दल महाराष्ट्र सरकार काहीही बोलायला तयार नाही आहे. आणि महाराष्ट्राच्या ज्या महिला विकास महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅम आहे या सुद्धा मौन साधून आहे आणि लाडक्या बहिणींच्या प्रश्नांना उत्तर द्यायला अजूनही पुढे आलेल्या नाही आहेत. अनेक प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनामध्ये उपस्थित झाले आहेत आणि अशाच पद्धतीने जर तुम्हाला स्कीम चालवायच्या असतील तर त्या तुम्ही या सगळ्या स्कीम बंद करा आणि महाराष्ट्रातील महिलांच्या मनामध्ये जो असंतोष निर्माण झालेला आहे, त्यांच्या जे मनामध्ये जे वादळ उठलेलं आहे त्या वादळाला तुम्ही स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे. एक डेट सांगून द्या की या दिवसाला पैसे मिळणार आहे, ई केवायसी ची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतरच पैसे मिळणार आहे. एकदा तुम्ही तरी त्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये झाकून बघा, तुम्हाला सगळ्याच प्रश्नांचे उत्तर मिळतील. असं मी महाराष्ट्रातील मंत्री साहेब, सगळेच राज्यमंत्री, त्यानंतर कॅबिनेट मंत्री, सगळ्यांनाच, मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा एक एकदा मी म्हणतो की तुम्ही जे प्रॉमिसेस करता, जर ते प्रॉमिसेस फुलफिल करत नसेल तर तुम्ही राजीनामा द्यायला पाहिजे. एवढीच विनंती मी तुमच्या समोर करू शकतो. आणि लाडक्या बहिणींनो, तुम्ही या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा. जर तुम्ही पोहोचवले नाही तर समजून घ्या तुमचा लाभ बंद होणार म्हणजे होणार. लाडक्या बहिणींनो, आज नाही, आज तुम्ही पात्र असाल तर ते सरकार उद्या वेगळे निकष आणून तुम्हाला अपात्र करतील. म्हणून तुम्हाला लाडक्या बहिणींनो या ठिकाणी आवाज उठवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि महाराष्ट्रातील एकमेव चॅनल आहे की एवढं सरकारवर टीका करतं, त्यांना राजीनामा मागतं, आणि बाकीचे जर युट्यूब चॅनल बघितले असेल तर ते फक्त आणि फक्त सरकारचे गुण गातं. आज नाही, उद्या नाही, परवा नाही, भेटतील म्हणजे भेटतील. पण आपलं एकमेव चॅनल आहे सरकारवर टीका करतं लाडक्या बहिणींनो. म्हणून तुम्ही सरकारपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून आपल्या मागण्या लवकरात लवकर परिपूर्ण होतील, अन्यथा लाडक्या बहिणींनो तुम्ही अपात्र ठरणार आहात. ई केवायसी प्रक्रियेमुळे उत्पन्नाचा तपशील उघड असल्यामुळे अनेक लाभार्थी महिलांनी यापुढे येत नाही आहेत. त्याचप्रमाणे एक सरकारी कर्मचारी असला ती बाबही ई केवायसी मध्ये उघड होणार आहे. त्यामुळे महिलांमध्ये ई केवायसी बाबत उदासीनता असल्याचे तर्क प्रशासनाचा आहे. त्यामुळे ई केवायसीला मुदतवाढ मिळणे कठीण असल्याचे मत एका अधिकाऱ्याने व्यक्त केले आहे. याबाबत निर्णय झाल्यास तो मंत्रिमंडळ बैठकीत घेतला जाईल. मान्य करतो काही बहिणी असतीलही की ती चुकीच्या पद्धतीने लाभ घेत आहे, पण या पंचेचाळीस लाखांपैकी असंख्य बहिणी अशा आहेत की त्या पात्र असून सुद्धा त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नाही आहे किंवा अंगणवाडी डॉक्युमेंट्स स्वीकारत नाही आहेत, याच्यामुळे अपात्र ठरतील. आणि लाडक्या बहिणींनो तुम्हीच विचार करा हो, खरंच तुम्हाला वाटतं का सरकार आपल्याला पैसे देतील? ज्या बहिणींचे पती आहे, वडील आहेत पण डॉक्युमेंट्स नाही, या बहिणींनी काय करावं? अंगणवाडी सेविका डॉक्युमेंट घेत नाही यांनी काय करावं? ओटीपी येत नाही यांनी काय करावं? पात्र यादीमध्ये नाही आहे यांनी काय करावं? मोबाईल नाही या बहिणींनी काय करावं?
तर लवकरात लवकर याचं स्पष्टीकरण देणं अत्यंत गरजेचं आहे. एक प्रश्न सांगतो, अंगणवाडी सेविका जर डॉक्युमेंट घेत नसेल तर तुम्ही जिल्ह्याच्या जिल्हा व महिला व बालविकास विभागाकडे जा, त्यांच्याकडे डॉक्युमेंट सबमिट करा. ठीक आहे, मला हा प्रश्न विचारण्यात आला होता काल एका ताईनी, म्हणून म्हणून मी ते सांगितलं. आणि त्याच्यानंतर अत्यंत महत्त्वाची म्हणजे लाडक्या बहिणींनो, मी स्वतः एक प्रोफेसर आहे, upsc mpsc ला शिकवतो. ही माझी अकॅडमी आहे. तुम्ही प्ले स्टोअरला जा, गुगल प्ले स्टोअरला, इथे GK academy टाईप करा, तुम्हाला माझं ॲप दिसेल, अशाच पद्धतीचा लोगो असेल, तो डाउनलोड करा. तिथे मी पॉलिटिकल सायन्सची बॅच लॉन्च केलेली आहे, तिथे तुम्ही ती बघू शकता. ठीक आहे. आणि त्यानंतर लाडक्या बहिणींनो, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला वितरण होणार का, याचं उत्तर आहे नाही म्हणजे नाही, देणारच नाही सरकार. ई केवायसीचा शेवटचा दिवस बाकी आहे का? येस, आजचा शेवटचा दिवस आहे, तुम्ही तुमची ई केवायसी करा. आणि आता लाडक्या बहिणींनो, तुम्ही विचार करा, तुम्हाला तीन हजार पाहिजे की फक्त पंधराशे रुपयेवर समाधान करायचं आहे. आणि मी मला तरी असं वाटतं सरकार काय करणार, एक महिन्याचा हप्ता तुमचा गायब करणार म्हणजे करणार. तुम्हाला एक महिन्याचा म्हणजे डिसेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला देणार नाही म्हणजे देणार नाही, किंवा जानेवारीचा देणार नाही. ते म्हणतील ई केवायसीची प्रक्रिया आम्ही छाननी करत होतो म्हणून द्यायचा नाही आहे. पण असं व्हायला नको लाडक्या बहिणींनो, ही सरकारची चूक आहे, तुमची नाही आहे. आणि जो पैसा आहे ना एक महिन्याचा, तो निवडणुकीमध्ये खर्च केलेला आहे. हे सुद्धा मी तुम्हाला आतली गोष्ट सांगतोय. आतला पैसा, निवडणुकीचा पैसा तिकडे लावलाय, म्हणजे आपल्या योजनेचा पैसा. तर लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवा. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये.